आरक्षणासंदर्भात संपादक आशुतोष पाटील यांनी प्रश्न विचारला असता मनोज जरांगे यांनी उत्तर दिलंय, आम्ही मागतोय एक, देतायत दुसरंच, आम्हाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, हीच आमची मागणी आहे. Jai Maharashtraच्या विशेष मुलाखतीमध्ये मनोज जरांगे बोललेत.
कायदेशीरदृष्ट्या हे शक्य आहे का की EWS पण हवा, SEBC पण हवा आणि शिवाय मराठा आरक्षण पण हवं? हे तिन्हीच्या तिन्ही पर्याय एका वेळेस कसे मिळू शकतील?
आणि मग तुम्हाला SEBC द्यायचं कोणी सांगितलं? आमचं वाटोळं करायला EWS का घातलं? आम्ही तुम्हाला कुणबीच मागतोय आयुष्यासाठी. आम्हाला मग कोणत्या आरक्षणाची गरज नाही पडणार. केंद्रापासून राज्यापर्यंत आमचं ओबीसीचं कुणबी आरक्षण राहतंय ना आम्हाला. हे सरसकट द्या म्हणतो ना आम्ही तुम्हाला, बाकीच्या फांद्या फोडायची गरजच नाही पडणार. उपस्थित कुठाने करायचे सांगितलेच कोणी यांना? हे तिसरेच कुठाने करतात. आम्ही एक मागितलं की तिसरं देतात. आम्ही ओबीसीतून मागितलं का हे SEBC देते, SEBC देतात, EWS घालून टाकतात आमचं. आम्ही एक म्हणतो आम्हाला द्या, आमच्या पोट जाती उपजाती म्हणून घाला. त्यांनी दुसऱ्या 16-17 घातल्या पण आमच्या नाही घातल्या. म्हणजे नुसतं उलट्या खोपडीचीच काम आहे त्यांची.
बर.
म्हणजे मराठा का संपवायचा? तुम्हाला एवढी का सूड भावना, एवढा का द्वेष करता यार तुम्ही? गरिबांनी काय केलं तुमचं? याचे दुष्परिणाम वाईट आहेत. हो.